नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भोगी तो सदारोगी अशी एक म्हण ग्रामीण भागात प्रचलित आहे, ज्याचा अर्थ असा की जो निसर्गाशी जोडून भोगीचा आनंद घेतो तो निरोगी राहतो. मात्र या दिवशी अन्नाला देवाचे रूप मानले जाते, कारण या दिवशी अनेक प्रकारच्या भाज्या एकत्र करून खाण्याची परंपरा असल्याने भोगीच्या दिवशी आहारात काही भाज्यांचा समावेश करणे अत्यंत शुभ असते, तर काही भाज्यांचा आहारात चुकूनही समावेश करू नये, त्या भाज्या आवर्जून टाळाव्या. भोगीच्या दिवशी कोणत्या भाज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 13 जानेवारी 2026 रोजी भोगी साजरी होत आहे. काही धार्मिक आणि शास्त्रीय समजुतीनुसार या दिवशी आपल्याला काही भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. भोगीच्या भाजीमध्ये मेथी कारले टाकायचे नाही. तुम्हाला वाटत असेल मेथी कारले तर शरीरासाठी चांगले आहे, मग का टाकायचे नाही? एरवी तुम्ही आवर्जून खा, पण भोगीच्या दिवशी मिक्स भाज्यांमध्ये मेथी कारले टाकू नका, कारण असे मानले जाते की या दिवशी कारले मेथी खाल्ल्याने अशुभ फळ मिळते किंवा भोग भोगावे लागतात. त्याचबरोबर या दिवशी पूर्णपणे शाकाहारी जेवण असावे. कांदा लसूण हे तामसी अन्न आहे, त्यामुळे भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही कांदा लसूण टाकू नये. धार्मिक मान्यतेनुसार भोगीच्या दिवशी मुळासुद्धा खाऊ नये. मांसाहारी जेवण या दिवशी पूर्णपणे टाळावे. भोगीच्या दिवशी आपण खिचडी बनवतो, खिचडीमध्ये आपण डाळ टाकतो, तर आपल्याला चुकूनही मसूरची डाळ खिचडीमध्ये टाकायची नाही. दुसरी कोणती डाळ तुम्ही टाकू शकता. धार्मिक मान्यतेनुसार भोगीच्या दिवशी या भाज्या वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. चुकूनही तुम्ही या भाज्या भोगीच्या दिवशी खाऊ नये, अशुभ फळ तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला भोगावे लागेल.